असं म्हटलं जातंय आणि अजित पवार यांच्यासोबत जे कोणी राष्ट्रवादीचे नेते मंडळी गेलेले आहेत त्यांना अजूनही पवारांचा चेहरा, पवारांचा आशीर्वाद हवा हवासा का वाटतोय?
हवा हवासा वाटतोय म्हणजे आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत. जिथे जिथे पवार साहेब प्रचाराला जातील तो पुन्हा आमदार किंवा खासदार म्हणून निवडून येणं शक्यच नाहीये याची प्रत्येकाला खात्री आहे. त्यामुळे पवार साहेबांनी आपल्या मतदारसंघात जर सभा घेतली तर आपलं काही खरं नाही. त्या भीतीनेच पवार साहेबांचा फोटो लावणं किंवा पवार साहेबांचे वर स्तुती सुमनं उधळणं अशा प्रकारचं कामं केले जातील. परंतु आम्हाला खात्री आहे की काही लोक आजही ज्यांना असं वाटत असेल की आपण असं प्रकारे हे करायला नको होतं, तेव्हा ते लोक परत फिरण्याची शक्यता पण आहे.
ताई, अजित पवार असं म्हणालेत की जे आता शरद पवारांसोबत आहेत आमदार, ते निवडून आले ते सुद्धा आमच्यामुळेच आले.
अजितदादांना काय बोलायचं ते बोलू शकतात, परंतु वस्तुस्थिती काय आहे हे आता आपल्याला 2-4 महिन्यात कळेलच.
ताई, हिंदीमध्ये रेडी. कहा जा रहा है कि रश्मि शुक्ला जो है Maharashtra की पहली महिला डीजीपी है, उस डीजीपी को आपका विरोध क्यों?
देखिए, वो महिला है इसलिए हमारा विरोध नहीं है. महिलाओं का हम सम्मान करते हैं और कोई भी प्रशासकीय अधिकारी अगर महिला हो तो उसके लिए हम राष्ट्रवादी कांग्रेस हमेशा सपोर्ट करेगी. लेकिन कोई देवेंद्र फडणवीस जी के हाथ की कोई कठपुतली है और अगर उसको ही दिया जाता है और वही कार्यकाल में जब लोकसभा और विधानसभा के चुनाव है तो रश्मि शुक्ला जी जो है उन्होंने फोन टैपिंग का उनका जो प्रकरण था तो उसमें उन्होंने बहुत सारे बड़े नेताओं के फोन टैप करने का काम किया था और इसमें साइबर पुलिस गुना सीबीआई के पास इसका तपास देने के बावजूद भी वो अचानक बंद कर दिया गया है. तो उन्होंने इस तरीके से ये किया है कि हम लोग, और दूसरा ये है कि केंद्रीय लोक सेवा आयोग जो है उसके कुछ नियम हैं कि भाई जो अधिकारी 6 महीने के बाद रिटायर होने वाला है उसको ही दिया जाए, लेकिन रश्मि शुक्ला जी अभी 5 महीने के बाद ही रिटायर हो रही है, तो ये नियमों का उल्लंघन भी किया गया है. तो हमारा कहना ये है कि चुनाव के पीरियड में फेयर इलेक्शंस अगर होने हैं तो हमें ऐसा पुलिस अधिकारी, ऐसा प्रशासन चाहिए कि जो ना, ऐसा निवडणूक आयोग भी चाहिए, इलेक्शन कमीशन भी ऐसा चाहिए कि जो इनके दबाव के तले काम नहीं करेगा. और रश्मि शुक्ला जो है वो देवेंद्र फडणवीस जी के कहने पे उन्होंने ये सब किया कराया था, जिनके आरोप थे और ये आरोप आज भी लगते हैं. तो ऐसे Maharashtra पुरोगामी Maharashtra के Maharashtra संचालक पुलिस संचालक पदी अगर इनको जो अगर नियुक्त किया तो ये इलेक्शन भाजपा अपने जेब में डाल सकता है, क्योंकि ये एक कठपुतली की तरह काम करेगी.
बिल्कुल, आने वाले समय में क्या इलेक्शन कमिश्नर हो गया या कोर्ट हो गया, ऐसे किसी तरह की रिलीफ की आप सोच रहे हैं कि जो अगर रूल्स फॉलो नहीं किए गए,
किसका किसके
रश्मि शुक्ला को अपॉइंट करने में यूपीएससी के अगर रूल्स फॉलो नहीं किए गए हैं, कोर्ट की गाइडलाइंस फॉलो नहीं की गई है, तो क्या इसे कोर्ट में चैलेंज किया जा सकता
कोर्ट में चैलेंज करना ये न करना, इसके लिए इतना समय नहीं है। तो हम लोग लोकशाही के माध्यम से ही ये बताना चाहते हैं कि अगर आपके पास कोई दूसरा अधिकारी नहीं है, ये गिफ्ट दी जा रही है फडणवीस की तरफ से, ये इस तरह से रश्मि शुक्ला ही क्यों, कोई दूसरा अधिकारी नहीं है जिसको दिया जा सकता है, तो ऐसे अधिकारी है उनको दीजिए।
है? दूसरा मुद्दा कल का है, पवार साहब ने एक बात कही थी कि अभी जो लोग सत्ता में हैं उन्हें सिर्फ गौमूत्र और मुस्लिम द्वेष दिखाई दे रहा है, जिसकी वजह से दूसरी पार्टियों की तरफ से काफी बयान आ रहे हैं कि पहले आप कह सकते हैं कि राम जो है वो नॉनवेज खाते थे, उसके बाद ये बयान, तो कहीं ना कहीं हिंदू द्वेष निर्माण करने की कोशिश राष्ट्रवादी की तरफ से की जा रही है, ऐसा है।
जी देखिए, हमारी तरफ से कोई कोशिश नहीं हो रही है। हम लोग आव्हाड जी ने जो बयान किया था उसके ऊपर उन्होंने इसका खंडन भी किया है कि माफी भी मांगी है, लेकिन हम लोग ये कहना चाहते हैं कि हम लोग ये पवार साहब ने ये कहा है कि ये फैसिज्म जो है, ये जो ढोंगी हिंदुत्व है, इसके बहकावे में लोगों ने नहीं जाना चाहिए। ये फुले शाहू अंबेडकर का Maharashtra है, पुरोगामी Maharashtra है और ये हमेशा लोगों को सच्चाई बताता है। रामायण हो चाहे महाभारत है, हमारे कथा है ये और इसको हम लोग मानते हैं। भगवान राम हो चाहे कृष्ण हो, हम लोग मानते हैं, रामायण मानते हैं, महाभारत मानते हैं, हम लोग भी हिंदू है। लेकिन अगर चुनाव के वक्त भाजपा का ये हमेशा का ये है कि जब मंडल आयोग आया था और उसने 27% आरक्षण ओबीसीओ को दिया था, तो ओबीसीओ को आरक्षण नहीं देना चाहिए, इसलिए उन्होंने कमंडल निकाला था, रथ यात्रा निकाली थी और इसकी वजह से आगे का रामायण हुआ था, बाबरी मस्जिद हुई, फिर आज राम मंदिर हो रहा है। तो इसका इशू मेन क्या था कि मंडल आयोग से आरक्षण नहीं देना, ये इशू था। लेकिन उसको डाइवर्ट करने के लिए, और उसमें तब भाजपा के लिए सिर्फ 2 खासदार थे, बाद में 84 खासदार हो गए और बाद में आज भाजपा सत्ता में आई। लोगों के प्रश्नों के लिए जो मोदी साहब जिन्होंने कहा था कि बेरोजगार युवकों को नौकरियां दूंगा, यानी हर साल 2 करोड़ लोगों को नौकरियां दूंगा, तो आज 10 साल में 20 करोड़ युवकों को नौकरियां नहीं है। किसान वहां पर, किसान को अपने खेती के माल को भाव नहीं मिल रहा है। तो ये दो महंगाई काफी बढ़ गई है। सिलेंडर का रेट जो 400 रुपए था आज 1200 था, अभी उन्होंने कुछ थोड़ा बहुत 100-200 रुपया कम किया होगा चुनाव के टाइम। पेट्रोल डीजल के भाव बढ़ गए हैं, जीएसटी से लोग परेशान हैं। तो इस तरह से लोगों के जो इश्यूज है जिसके ऊपर राष्ट्रवादी कांग्रेस और पवार साहब हमेशा डट कर रहे थे कि किसानों को भाव देना चाहिए, किसानों का मुद्दा सुनना चाहिए, किसान जो इस्तेमाल करते हैं अपने खेती के लिए, चाहे वो ये हो गई, यानी खेती के लिए जो भी सामान लगता है, खत हो, चाहे उसको क्या कहते हैं आप, बी बियाना है, तो इसमें आप उसके भाव इतने बढ़ गए हैं. तो फिर किसान को आप कहते हैं कि मैं साल में तुमको 6,000 लूंगा. अरे गैस का सिलेंडर पे आप साल में 10,000 लोगों से ज्यादा ले रहे हैं. किसानों से आप किसान को जो साधन सामग्री लगती है खेत के लिए, उसमें आप ज्यादा टैक्स ले रहे हैं, उसकी कीमतें बढ़ गई है. किसान को बिजली मुफ्त में नहीं मिल रहा है, पानी मुफ्त में नहीं मिल रहा है, मजदूरों की मजदूरी बढ़ गई है, खत लगते हैं वो बढ़ गया है. तो इसके लिए सब भाव बढ़ा दिए हैं और फिर बाद में कहते हैं कि हम लोग आपको अनाज मुफ्त में दे रहे हैं. तो ये सब ढोंग है. लोगों के इश्यूज को आप उसको महत्व नहीं देंगे और कह रहे हैं हम लोग राम मंदिर बांध रहे हैं. तो राम मंदिर तो ठीक है ना, उसको तो स्वागत किया जाएगा, उसके खिलाफ हम लोग नहीं है. लेकिन हिंदू मुस्लिम झगड़ा लगाना और एक गट्ठा हिंदुत्व, ढोंगी हिंदुत्व लाना और एक गट्ठा मतदान ये करना, ये हासिल करना, ये भाजपा का ढोंग है, यही हम लोग कहना चाहते हैं.
धन्यवाद.
धन्यवाद. संचालकपदी रश्मी शुक्ला यांची जी नियुक्ती करण्यात आलेली आहे त्याच्या विरोधात आम्हाला असं म्हणायचं आहे की जे केंद्रीय लोकसेवा आयोग आहे त्याचे जे निकष आहेत ते निकष असे आहेत की 6 महिन्याच्या पेक्षा जास्ती कालावधी असला पाहिजे किंवा 6 महिनेपर्यंत असला पाहिजे. आणि रश्मी शुक्ला या जूनमध्ये, म्हणजे आज जानेवारी आहे, 5 महिन्यातच त्या निवृत्त होत आहेत. मग त्यांना हा नियम डावलून तुम्ही त्यांना महासंचालकपदी का दिलं? आणि दुसरा महत्त्वाचा आरोप म्हणजे ज्या रश्मी शुक्लांवरती आरोप होते फोन टॅपिंगचे, की त्यांनी आमच्या सरकार असताना त्यांनी जे काही फोन टॅपिंग केलं होतं आणि त्याचे रिपोर्ट्स विरोधी पक्ष नेत्यांना दिले होते. म्हणजे देवेंद्र फडणवीस जी हे पहिले मुख्यमंत्री होते त्यांच्या कार्यकाळामध्ये आणि नंतरच्या कार्यकाळामध्ये त्यांच्याकडे गृह खातं असताना त्यांनी रश्मी शुक्ला यांना फेवर केलं होतं आणि त्या पदात त्यांची सत्ता गेल्यानंतर सुद्धा रश्मी शुक्ला यांनी त्यांच्या सांगण्यावरून हे जे काय फोन टॅपिंग वगैरे केलं होतं ते, आणि उद्धवजी त्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि हे सगळं अजितदादांना सुद्धा माहिती आहे, त्यावेळेस ते सत्तेमध्ये होते. आपले गृहमंत्री त्यावेळेस आपले वळसे पाटील साहेब होते. आणि हे सगळं असताना त्यांना अशा प्रकारे म्हणजे त्यांना नंतर जेव्हा आमची सत्ता आली तेव्हा त्यांना सत्तेपासून लांब ठेवण्यात आलं की आमचं सरकार त्यांना अटक करेल म्हणून रश्मी शुक्लांना वाचवण्याचं काम कायम केलेलं आहे, केंद्रामध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आलेली.
त्यामुळे आमचं म्हणणं आहे की रश्मी शुक्ला यांची Maharashtra च्या महासंचालकपदी नियुक्ती अशासाठी करण्यात आलेली आहे की आता लोकसभेच्या निवडणुका 4-5 महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत. त्याबरोबर त्या पिरियडमध्ये रश्मी शुक्ला असल्यानंतर त्यांना हवं ते करण्यात येईल, कारण अनेक प्रश्न आहेत. निवडणुकांच्या वेळेस प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसे वाटण्यात येतात. अशा वेळेस पैसे पकडलेल्या गाड्या सुद्धा पोलीस सोडून देतात या गृहमंत्र्यांच्या सांगण्यावरून. आणि हा अनुभव आम्हाला आहे. दिंडोशीच्या मतदारसंघामध्ये मोहित कंबोज जेव्हा उभे होते त्यांची पैसे भरलेली गाडी आम्ही पोलीस स्टेशनला पकडून दिली, ती सोडून देण्यात आली होती. म्हणजे महासंचालकपदी रश्मी शुक्लांची नियुक्ती केल्यानंतर वाटेल ते गोष्टी ऐकल्या जातील. रश्मी शुक्ला त्यांच्या हातातली कठपुतली असेल आणि निवडणुकांमध्ये जे आपल्याला साध्य करायचंय ते करू शकतील. मग EVM machine जर तुम्ही ताब्यात घेतली आणि जर उद्या त्याच्यामध्ये काही फेरफार करण्यात आला तर महासंचालक पदाची नियुक्ती आणि पोलिसांची जबाबदारी मोठी असेल. आणि अशा कठीण कार्यकाळामध्ये फडणवीसांनी रश्मी शुक्लांची नियुक्ती Maharashtra च्या महासंचालकपदी करणं म्हणजे ही मोठी चूक आहे. ही नेमणूक ताबडतोब रद्द करण्यात आली पाहिजे आणि अशा लोकांना नियुक्त केलं पाहिजे की निवडणुकांच्या प्रचारामध्ये कुठल्याही सरकारचं अस्तित्व नसतं आणि अशा वेळेस प्रशासनाची जबाबदारी फार मोठी असते, पोलिसांची जबाबदारी खूप मोठी असते, निवडणूक आयोगाची जबाबदारी खूप मोठी असते. आणि अशा वेळेस एखाद्या कठपुतलीला तिथे नेमणं आणि स्वतःला जे साध्य करायचं ते साध्य करणं हा हेतू गृह खात्याचा आहे आणि म्हणून यांची नियुक्ती ताबडतोब रद्द केली पाहिजे. कुठल्या तरी चांगल्या प्रशासकीय पोलीस अधिकाऱ्याला, कणखर पोलीस अधिकाऱ्याला इथे नियुक्त केलं पाहिजे की लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका, मतदान हे सगळं सुरळीतपणे नियमाप्रमाणे पार पाडलं जाईल.
ताई, तुम्ही बोलताना फडणवीस आणि दोघांवरती बोलत आहात, गृह विभागावरती बोलत आहात. मात्र जेव्हा रश्मी शुक्ला यांचं प्रकरण समोर आलं होतं फोन टॅपिंगचं, तेव्हा राष्ट्रवादीच्या काही नेत्यांचं फोन टॅपिंग झालेले होते. त्याच्या संदर्भामध्ये सभागृहात त्याच्यामुळे गोंधळ सुद्धा झाला होता. मात्र तेच काही नेते मंडळी आता सरकारमध्ये आहेत, स्वतः अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत, तर त्यांच्याकडून या गोष्टीला विरोध होत नाहीये.
त्यांचा विरोध कसा होईल? त्यांनी सगळं काही मान्य केलेलं आहे आणि म्हणूनच ते तिकडे गेलेले आहेत. त्यामुळे त्यांच्याकडनं विरोध होईल अशी अपेक्षा आम्ही करणं चुकीचं आहे. परंतु रश्मी शुक्ला यांची नियुक्ती जी केलेली आहे, कारण त्यांना काही कोणी क्लीन चिट दिलेली नाहीये किंवा कोर्टाने त्यांना सोडून दिलेलं नाहीये. आजही आपण बघितलं तर सायबर पोलीस गुन्हा जो CBI कडे वर्ग करण्यात आलेला होता तो रद्द कशाला करण्यात आलेला आहे, म्हणजे तो तपास बंद का केलेला आहे, तर तो तपास पुन्हा सुरू करा. म्हणजे सायबर कडनं आपल्याला कळू शकेल की रश्मी शुक्ला यांनी काय केलेलं आहे. तर हे सगळं जे आहे ते आता आपल्याला हे सगळं कोर्टामध्ये सिद्ध करायला वेळ नसला तरी आता अशा अवस्थेमध्ये रश्मी शुक्लांची नियुक्ती करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि प्रशासनाची पकड ही निवडणुकांच्या वेळेस खूप महत्वाची असते.
निवडणुका, दोन्ही निवडणुका लोकसभेच्या आणि विधानसभेच्या जवळ आलेल्या आहेत आणि त्यामुळे रश्मी शुक्लांची अशा एका भ्रष्ट पदाधिकाऱ्याची म्हणजे अशा पोलिसांची नियुक्ती करणं, अहो तुम्ही पोलीस खात्यामध्ये महासंचालक पद हे सगळ्यात महत्त्वाचं पद आहे आणि असं असताना तुमच्या हातातली कठपुतली तुम्ही तिथे ठेवून दिली तर प्रशासन हे त्याला काही स्वातंत्र्य असलं पाहिजे की नाही? म्हणजे चुकीचं काय आहे? आता उद्या ह्याला अटक कर, त्याला अटक कर असं सत्र जे सुरू झालेलं आहे ते सत्र निवडणुका जवळ आल्यावर जोरात सुरू होईल. म्हणजे ज्यांच्यावरती काही गुन्हे नाही किंवा जे काही नाही, परंतु जे लढतायत, जे लढाऊ लोक आहेत, जे खरं बोलतायत अशा लोकांना तुम्ही आत टाकाल, मग रश्मी शुक्ला लगेच ऐकेल त्यांचं. म्हणजे गृह खातं जे आहे ते आपली मनमानी करण्यासाठी रश्मी शुक्लांना त्यांनी घेतलेलं आहे. त्यांचं टॅपिंगचं प्रकरण, त्यांचे सगळे प्रकरणं हे गुन्हेगारी प्रवृत्तीचेच आहेत. जर नियम उल्लंघन कोणी केलं असेल मग तो कुठलाही पोलीस ऑफिसर असू दे किंवा कुठलाही प्रशासकीय अधिकारी असू दे किंवा कुठलाही मोठा राजकीय नेता असू दे, ज्याने ज्याने नियमांचं उल्लंघन केले त्याच्यावरती कारवाई होणं स्वाभाविक. आणि एवढ्या मोठ्या Maharashtra सारख्या महासंचालकपदी जर तुम्ही अशा व्यक्तीला जर बसवलं आणि फेवर केलं तर ते आम्ही खपवून घेणार नाही.
ते रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो कंपनीवरती धाडी टाकण्यात आलेल्या आहेत आणि कुठेतरी पुन्हा एकदा निवडणुका लक्षात घेऊन केंद्रीय तपास यंत्रणा ऍक्टिव्ह झाल्याचं Maharashtra त पाहायला मिळतंय का?
निश्चितच रोहित पवारांनी जो मुद्दा उचललेला होता, त्यांनी जी पदयात्रा काढली होती ती फार महत्त्वाची होती. MPSCच्या USPच्या MPSCच्या मुलांकडनं जे 1200 रुपये 1000 रुपये फी घेण्यात आली होती आणि तेही शेतकऱ्यांची मुलं, गरीब कष्टकऱ्यांची मुलं जे रात्रंदिवस अभ्यास करतात, ज्यांच्याकडनं MPSCच्या फीज गोळा करण्यात आल्या होत्या, त्याला विरोध केला मुलांनी पुढे येऊन, शेतकऱ्यांच्या मुलांनी विरोध केला, बेरोजगार तरुणांनी विरोध केला आणि बेरोजगारी, महागाई हे सगळे मुद्दे ऐरणीवरती आणले होते रोहितदादांनी. आणि म्हणून रोहितदादांच्या विरोधात सारखा सारखा त्यांना त्रास देण्यासाठी ईडी आणि अशा चौकशा सुरू होत आहेत. जे बारामतीचं जे तुम्ही ॲग्रो हे म्हणाला त्याच्यावरती सारख्या सारख्या प्रमाणात कारवाई करणं, परंतु हा संघर्ष आम्हाला करायलाच लागणार आहे असं रोहितदादांनी त्याला उत्तर दिलेलं आहे.
शरद पवारांच्या आशीर्वादाने.